महाराष्ट्र बोर्डाच्या 12वीचा निकाल आज दुपारी 1 वाजता जाहीर होतोय. बोर्डाची पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊया.
ए नीट पुस रे.
तेच करायला की दिसलं काय?
हम्म.
आलास काय पाणी भरला?
होय.
अरे
ए मी नाही काढत.
ए, काढ रे. नाही रे, मी नाही काढत.
ए, अरे प्रत्येक टायमाला तर असंच करतोस रे.
तेवढं भरू दे, मग तू नंतर भरून घेऊन जा म्हणा.
चिडक्या, आज तुझं रिझल्ट आहे, काय होणार आहे?
पास होणार की मी.
तोंड बघितलंस काय तुझं पास होतो? माझी तर इच्छा आहे तू फेलच व्हावं.
फेल गुलीगत फेल होणार मी, गुलीगत. SQRQZQ brand is brand. तू कळशी घाल डोक्यात.
वीरू, आज रिझल्ट आहे.
रिझल्ट दाखव नाही आलं आणि तू कशाला सांगायला आलायस? जायत ना, तू डोकं दुखू नको.
अरे आज रिझल्ट आहे ना तुझा? आहे ना रिझल्ट?
तुला बरं माझी रिझल्टची चिंता लागल्या. जागी बाबा जागी.
पास का नापास ना काय होणार रिझल्टचा?
आला की जा की रे, जा की मर्दा, उभं डोकं दुखायला.
ए जा, दूध घेऊन ये जा रे.
तेवढं दूध दे.
काय रे, तुझा रिझल्ट होता ना?
होय, माझी लय रिझल्टची चिंता आहे. एवढी चिंता जर माझ्या लग्नाची असती की नाही, दोन पोरं असते आतापर्यंत.
ये सूर्या, रिझल्ट आहे.
चाल रे.
बघ, चेक कर, चेक कर बघ.
काय मर्दा, काय सांगायला आलायस?
ते चेक कर, कसं थकथक आली बघ मर्दा.
ही शपथ.
घरला जाणार नाही.
अरे पेपरात काही नाही लिहिलो, नापास होतोय का काय?
मी तर घरलाच जाणार नाही आहे.
माझा भाऊ बहिणीला मला हाणतोय बाबा.
तू कधी आला?
कधी आला?
आता आलोय.
अचानक?
अचानक.
अरे भावा ते सोड, ते वऱ्या काय म्हणालाय बघ, आज रिझल्ट आहे.
हा काय सांगायलायस?
मर्दा पेपरात काय नाही लिहिलं, नुसता झोपा काढलेलो.
तुला सांग काय, नापास बिपास काय सगळं होत असते, काय सगळं मी सांगतो तुला. हो, वर्गातनं तोंडी परीक्षा दिल्यानंतर 20 मार्क मिळतात, तुम्हाला माहिती आहे. तसं तर आपल्याला सर एक पण मार्क देत नाही म्हटलाय, पण तशी पण एक 10 मार्क देतात म्हणून समज. काय नंतर तू जोड्या जोड्या गाड्या जागा काय लिहिला की नाही, मी तर लिहिले त्यात तिथे एक 5 5 5 मार्क 10 मार्क देतात, टोटल 20 मार्क होतात.
मर्दा
त्यानंतर निबंध तसा 4 पानाचा लिहिलाय, एक पण ओळखत नाही, तरी पण त्यातली मला कमीत कमी 6 मार्क, 6 मार्क झाले, टोटल झाले 20 26. तर मला सांग, एका वाक्यात एक 10 होती, ते 4 तर लिहिलाय का नाही?
मी तर 2 लिहिले बाबा.
माझ्या मागं गौरी होती, त्याची बघून मी 4 लिहिले, मला 4 मार्क फिक्स मिळतात,
हा
काम भारी आहे तुझं.
टोटल 30 मार्क झाले.
अरे ते 30 झाले, पास व्हायला 35 लागतात. काय मर्दा तू.
बघ की, काय तरी सांगायलाय.
ते कुंडल देते ती, कुंडल कुंडल.
कुंडल नाही रे, कंडोल असते इथे.
हा, त्यामुळे टोटल मार्क झाले 35.
हा, आज झालं की राव. अरे आमचं अवघड झालं मर्दा.
आईला फादर तापले वाटते. चला.
पास होतेस ना?
पास हा निवांत, पैकीचे पैकी मार्क पडतात.
If you are pass, I am your dad. If you are fail, I am very very bad. कंडालुंगा.
पप्पा, ते आज रिझल्ट आहे.
हा काम बघा सांगतो. ए याचा रिझल्ट वगैरे
एकच मिनिट साहेब, बघतो.
आजच्या दिवसात रिझल्ट काढतोस का त्याचा?
एक मिनिट थांबा, सर्व्हर डाऊन आहे. सर, मराठीत 88 मार्क आहेत.
गणितात?
सर, गणितात 91 मार्क आहेत.
अरे ह्याचं याला गणितात वजाबाकी येत नाही आणि यो गणितात एवढं टॉप.
सर, इंग्लिशमध्ये 85 मार्क आहेत.
अरे काय सांग, अरे याला इंग्लिश मध्ये 85, याला इंग्लिशचं स्पेलिंग येत नाही रे अजून. इतिहास किती घडवला बघ जरा ना.
इतिहासमध्ये 95.
ए जरा आमच्या दिवट्याची एकूण टक्केवारी सांग.
91.91%.
नाग्या खरोखर सांग, आमच्या दिवट्याचे रिझल्ट बघितलास ना?
होय सर, होय, तुमच्या पोराचं सांगतो.
काय भाग्यवान, आज जरा काय जर गोडा थोडाच करा मग. दिवट्यान दिवा लावल्यात. बर काय घ्यायचं बोल.
काय नको.
काहीतरी घेऊया की.
काय नको.
बरं राहू दे मग.
गाडी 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 गाडी.
अरे एफझेड गाडी पाहिजे हा.
कॉलेज आहे.
हॅलो, तेवढे TVS ला बुक करा.
TVS नव काय गावात पोता नाही ते. FZ गाडी, FZ.
FZ पाहिजे. हॅलो, तेवढी FZ book करा मग. पोरग कधी नाही ते पास झाले. बर पुढं काय, कुठं ऍडमिशन घ्यायचं?
काय कराय
कुठे शिकणार, काय शिकणार आहेस?
बघतो काय करायचं.
अरे नुसता बोल रे तू, नुसता शब्द टाक, अशी वशी लावतो अशी.
ते डॉक्टर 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 शिकवतो.
काय? अरे तूच रे, तूच तूच माझं नाव मोठं करणार बाळा, तूच नाव माझं मोठं करणार.
हॅलो, बोल की. विनोद, लय अवघड झाले रे, रिझल्ट आहे आज.
अरे तू कशाला टेन्शन घ्यायला लागलायस? मी आहे की, एक आपण प्लॅन करू.
काय सांगायलाय, काय सांगायलाय? नाही नाही, तू तेवढं तर कर, मी ते उरलेलं सगळं हँडल करतो करतो तेवढं.
नाग्या, जर हा विषय पप्पांना कळाला तर तुझा विषय होणार. तर तुझं गंगेच्या पोरीबरोबर काय लफडं चालू आहे नाही, या आमच्या फादरला सांगणार.
नको नको नको.
मग इथं घडलेलं आमच्या घरात
नाही सांगायचं.
मग मी जसा सांगतो तसाच करणे का?
आईला पप्पाला बहुतेक सगळं माहीत आहे.
येऊ नको जा रे, येऊ नको जा.
असं मित्राला दुःखात सोडून चालणार नाही, साथ द्यायला पाहिजे.
ओ काका, ओ काका, काका, आमचा काय तसा प्लॅन नव्हता हो. आम्हाला तुमची भीती वाटत होती म्हणून आम्ही खोटा रिझल्ट सांगितला हो. तसं काय नव्हतं हो आमचं काका.
मला खोटा रिझल्ट दाखवलास तू.
अहो तुमची नाही द्या वाटतं हो आम्हाला.
तुम्ही या रे परत, तुमचा मुर्दाच पाडतो इथं.